लहान मुलांची झोप ही खूप महत्त्वपूर्ण गोष्ट आहे. लहान मुलांची जी झोप आहे ती त्यांच्या डेव्हलपमेंटसाठी खूप महत्त्वाची असते, म्हणून लहान मुलांची झोप ही पूर्ण आणि व्यवस्थित होणे खूप गरजेचे आहे. सो लहान मुलांची झोप ही व्यवस्थित व्हायला पाहिजे, त्यांना कोणत्याही प्रकारे डिस्टर्ब नको व्हायला. यासाठी आपण आवर्जून काय गोष्टी करायला पाहिजे आणि काय गोष्टी टाळायला पाहिजे हे आज आपण जाणून घेणार आहोत. म्हणून व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण बघा. नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून एकदा खूप खूप स्वागत आहे. बाळाच्या विकासाला झोपेचा मुख्य हातभार लागतो, म्हणून जर तुमच्या लक्षात येत असेल तर सुरुवातीच्या काही दिवसामध्ये बाळ जे आहे ते 20 ते 22 तास सतत झोपत असतं. फक्त जेव्हा त्याला भूक लागतं किंवा जेव्हा त्याला शी होऊ लागते तेव्हाच ते उठत असतं आणि उठल्यानंतर त्याचं पोट भरलं की ते आपसुकच झोपी जातं. हे त्याच्या चांगल्या आरोग्याचे लक्षण असते. बाळाच्या झोपायची जागा कशी असायला पाहिजे की जेणेकरून बाळाला शांत झोप तिथे लागेल. बाळाची जी झोपायची जागा आहे ती उबदार, शांत, जिथे लोकांची फार वर्दळ राहणार नाही अशी आणि सोबतच जिथे मोठा आवाज होणार नाही अशी असावी. सोबतच बाळाचा जो झोपायचा बेड आहे किंवा आपण म्हणू की बाळाची जी शय्या आहे ती मऊ असायला पाहिजे, स्वच्छ असायला पाहिजे आणि सुखकारक असायला पाहिजे. काय गोष्टी आहे ज्या आपण कटाक्षाने लक्ष दिला पाहिजे जेव्हाही आपण बाळाला झोपी घालत आहोत किंवा जेव्हाही आपलं बाळ हे झोपत आहे तेव्हा आपण नेमक्या कोणत्या गोष्टीकडे लक्ष द्यायला पाहिजे हे आता आपण जाणणार आहोत. सो त्यात सगळ्यात पहिलं की तुम्हाला मच्छर, माशा, किडा यांचा त्रास बाळाला नको व्हायला म्हणून आपण मच्छरदाणी वापरू शकतो की जेणेकरून बाळ जे आहे ते सुखरूप झोपेल. लहान मुलासाठी आपल्याला पंखा नक्की लावायचा आहे, पण आपल्याला काळजी ही घ्यायची आहे की पंख्याखाली आपल्याला डायरेक्ट बाळाला झोपायचं नाही आहे. पंख्याच्या खाली न झोपवता थोडा बाजूला झोपवायला पाहिजे की जेणेकरून त्याला थंड तर वाटेल पण वाऱ्याचा जो झोत आहे तो डायरेक्टली त्याच्या अंगावर येणार नाही. बाळ सतत पाठीवर झोपणे चांगलं नाही, म्हणून अधामधामध्ये त्याची कूस बदलत राहणे म्हणजे त्याला साईड देत राहणे हे खूप महत्त्वाचं असते. कारण की असं लक्षात येते की जर बाळ एका स्थितीत पूर्ण वेळ झोपलेला आहे तर बाळाच्या डोक्याचा नैसर्गिक आकार जो असतो तो बदलतो. यासाठी बाळाच्या डोक्याच्या तिन्ही बाजूनी उशीचा आधार द्यावा किंवा मऊ कापडाचं तुम्ही रोल करून त्याच्या डोक्याच्या बाजूला जो आहे तो ठेवू शकता की जेणेकरून त्याच्या डोक्याला जो आहे तो आधार मिळू शकतो. किंवा याहीपेक्षा सोपा एक पर्याय आहे की तुम्ही मोहरी जी असते, आपल्या सगळ्यांच्या घरी असते मोहरी, त्या मोहरीची छोटीशी उशी बनवून तुम्ही बाळाच्या डोक्याखाली सुद्धा देऊ शकता. बाळाला जेव्हा तुम्ही एका कडावर झोपवता, एका कुशीवर झोपवता तेव्हा तुम्हाला बाळाच्या पाठीला उशीचा आधार नक्की द्यायचा आहे. बऱ्याचदा असं होतं की बाळ झालाय म्हणून बाळाला कुणी भेटायला येतं, बाळाला कुणी बघायला येतं आणि आता आपल्या घरी पाहुणे आले आहे म्हणून आपण बाळाला त्याच्या गाढ झोपेमधून जागे करण्याचा प्रयत्न करत असतो.
कधी कधी खूप मोठ्याने बेल वाजते किंवा खूप मोठ्याने मोबाईलचा आवाज होतो, त्यावेळेस बाळाची झोपमोड होते किंवा बाळ अचानकपणे जागे होतो. याचा बाळाच्या झोपेवर जसा परिणाम होतो, तर जो जेव्हाही अशा प्रकारे बाळ जागं होतं तेव्हा त्याच्या पचनक्रियेवर तेव्हा त्याची पचनक्रिया बिघडते आणि सोबतच त्याच्या विकासावर सुद्धा परिणाम होतो. बघा आता बाळ जसं जसं मोठं होत जातं तसं तसं नैसर्गिकरित्या त्याची जी झोप आहे ती कमी कमी होत जात असते. लहान बाळाला जे असतं ते आपल्याला आईजवळ झोपवायचं असतं. जरी आईजवळ झोपायचं असेल तरीही त्याची जी झोपायचं जो बेड आहे, त्याची जी झोपायची शय्या आहे ती वेगळी असायला पाहिजे की जेणेकरून आईचं त्याच्याकडे लक्ष राहील आणि बाळालाही सुरक्षित वाटेल. गाढ झोपलेल्या बाळाला कधीही उचलून घेण्याचा प्रयत्न करू नका किंवा गाढ झोपलेल्या बाळाला न उठवता जबरदस्ती घेण्याचा प्रयत्नही करू नये. खूप मोठा आवाज, आकराळ विकराळ स्वरूप, भीती वाटेल असं दृश्य हे बाळासमोर आईनेही बघू नये आणि बाळाच्याही नजरेस येऊ नये. कारण की यामुळे काय होतं की बाळाला तुम्ही बाळासमोर असं कोणतं कामही करू नका की ज्याच्याने त्याला भीती वाटेल. तसेच शरीरावर कुठल्याही प्रकारचे कपडे नसताना बाळाला कोणत्याही अनोळखी व्यक्तीला उचलू देऊ नये. बाळाला एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे देताना सावकाशपणे द्यावे, नाही की जोराने किंवा ओढल्यासारखे करून देऊ नका. बाळाला जे आहे ते उंच हवेत न उडवणे हे सगळे नियम जे आहे ते पाळायला पाहिजे. या सगळ्या कारणांनी किंवा वरच्या मी ज्या तुम्हाला गोष्टी सांगितल्या आहे त्या सगळ्या गोष्टींनी बाळाला जे आहे फुफ्फुसांचे, मेंदूचे संसर्गजन्य रोग होऊ शकतात. म्हणून आपल्याला या गोष्टी कटाक्षाने पाळायचे आहे की जेणेकरून बाळाला आयुष्यात या गोष्टींचा त्रास होऊ नये. आता बघूया की लहान बाळ त्याचे डोळे आणि जो लाईट आहे आपला किंवा आपला जो प्रकाश आहे त्याचं काय कनेक्शन आहे. बाळाची जी झोपायची जागा आहे, जी बाळाची खोली आहे त्यामध्ये कशा प्रकारचा लाईट राहायला पाहिजे. बाळ एका वर्षाचे होईपर्यंत बाळाला प्रखर उष्णता, अग्नी यापासून दूर ठेवावे. प्रखर लाईट्स म्हणजे आपण खूप जास्त ब्राईट लाईटमध्ये सुद्धा आपल्याला बाळाला ठेवायचं नाही आहे. याचा अर्थ असा नाही की आपल्याला बाळाला अजिबात अंधारातच ठेवायचं आहे, अजिबात प्रकाश नकोच असं नाही आहे. पुरेशा प्रमाणात बाळाच्या खोलीमध्ये आपल्याला प्रकाश ठेवायचा आहे. बाळाचे जे डोळे असतात ते तीव्र प्रकाश सहन करू शकत नाही, म्हणून आपल्याला अशी काळजी घ्यायची आहे की जेणेकरून बाळाच्या डोळ्यावर जे आहे तो डायरेक्ट लाईट पडायला नको किंवा खूप प्रखर प्रकाश जो आहे तो पडायला नको. जसं की बघा, कधी कधी काय होतं की बाळाचा जो पाळणा असतो तो अगदी लाईटच्या खाली असतो. सो आपण हे टाळायचं आहे की बाळाच्या पाळण्याखालीच अगदी जो आहे तो लाईट नको किंवा बाळाला अगदी आपण टीव्ही समोर झोपायला नको की जेणेकरून तो आवाज आणि त्याचे जे लाईट्स आहे ते बाळाच्या डोळ्यावर पडतील. जे लहान बाळ असतात त्यांची जे डोळ्यांची बुबुळे असतात ती प्रकाशाप्रमाणे म्हणजे जर प्रकाश लहान मोठा होत आहे त्याप्रमाणे लहान बाळांची जे बुबुळे आहे ती लहान मोठी होत नाही. ते साधारण बाळ 3 महिन्याचं झाल्यानंतर त्यांची तशा प्रकारची हालचाल चालू होत असते. सो म्हणूनच आपण कटाक्षाने ह्या गोष्टी पाळायला पाहिजे. म्हणून जर लहान बाळाच्या डोळ्यावर अतिप्रकाश जर पडला तर त्याचे डोळे हे दिपतील, तो तो प्रकाश सहन करू शकणार नाही आणि त्यामुळे त्याच्या डोळ्याच्या पडद्यावर कायमस्वरूपी दुष्परिणाम होऊ शकतात. म्हणून आपण ह्या गोष्टीकडे जे आहे ते काळजीपूर्वक लक्ष द्यायलाच पाहिजे. बाळाची झोप चांगली व्हायला पाहिजे म्हणून आपण या सगळ्या गोष्टी पाळायला पाहिजे आणि या सगळ्या गोष्टी काळजीपूर्वक केल्या तर बाळाची झोपही चांगली होईल आणि त्याचा कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही. सोबतच त्याचा जो विकास आहे तोही चांगला होणार आहे. म्हणून जाता जाता व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.